पन्नास रुपयांची उधारी मागितली म्हणून लातूर शहराच्या बाभळगाव रोडवरील म्हाडा कॉलनी परिसरात कोयत्याने वार करून एका टपरी चालकाचा खून केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी विवेकानंद चौक पोलिसांनी दोघा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. म्हाडा कॉलनी बाभळगाव रोड परिसरात एक पानटपरी आहे. त्यांचे याच परिसरात राहणाऱ्या नागरिकाकडे पानटपरीची पन्नास रुपये उधारी होती. पानटपरी चालकानेही उधारी मागितली. त्याचा राग येऊन आरोपितांनी काल रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास म्हाडा कॉलनी परिसरातच कोयत्याने वार करून खून केला आहे. या मारहाणीत गणेश सूर्यवंशी वय अडतीस राहणार म्हाडा कॉलनी याचा खून झाला असून देविदास गायकवाड व अन्य दोघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी शहजाद शेख व अब्बास शेख दोघेही राहणार म्हाडा कॉलनी लातूर यांच्या विरोधात विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पन्नास रुपयासारख्या किरकोळ रक्कमेसाठी चक्क कोयत्याने वार करून खून केल्याच्या प्रकाराने या परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून लातूर जिल्ह्यात क्षुल्लक कारणावरून बाचाबाची ते हाणामारीपर्यंत घटना घडत आहेत. संगनमत करून हाणामारी करण्याचे प्रकार वाढत आहेत. क्षुल्लक कारणावरून गंभीर घटना घडत आहेत. अशा घटना वाढत असल्यामुळे जिल्ह्याच्या कायदा व सुव्यवस्थेचा.